आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगरमधील shivna nadi, जी की छत्रपती संभाजीनगरमधून वाहणारी सगळ्यात मोठी नदी आहे. कन्नड मधून या नदीचा अजिंठा डोंगर रांगेतनं याचा नदीचा उगम होतो. आपण बघतोय शिवना नदीला मोठ्या प्रमाणात काल पूर आला होता. आपण बघतोय ती जी पाणी पातळी आहे ती जवळपास 80वर पाणी आपल्याला ओढलं दिसतंय. 80 फुटापर्यंत पाणी असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कालच्या ज्या पावसात पूर परिस्थिती निर्माण झाली होती, छत्रपती संभाजीनगरमधील gangapur, वैजापूर आणि कन्नड तालुक्यामध्ये या नदीचा जो काही प्रवाह आहे त्या नदीकाठच्या गावाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आपण आता सध्या लासूर गावामध्ये आहे. पाठीमाग आपण बघू शकतो दक्षायनी देवीचं मंदिर आहे. या मंदिर परिसरामध्ये सुद्धा पाण्याने वेढा दिल्याचं आणि लासूर गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघतोय या नदीकाठच्या आजचा हा जो प्रवाह आहे थोडंसं पाणी कमी झालेलं आहे. काल पाऊस बंद असल्यामुळे थोडंसं कमी झाल्यामुळे आज थोडीशी पूर परिस्थिती निवळल्याचंही आपल्याला बघायला मिळतं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ते आपण बघणारच आहोत आणि कशा पद्धतीने या गावाचा जो काही सध्या या पूर मध्ये नुकसान झालं आहे तेही आपण बघणार आहोत. आता सध्या आपण बघतोय पाठीमागे दक्षायनी मंदिराचा हा नवरात्रोचा उत्सव होता, जत्रा सध्या नवरात्र उत्सवाचा या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविक दर्शनाला येत होते, परंतु या नदीमुळे म्हणजे पुरामुळे सर्व परिस्थिती बिकट झालेली आहे. किती नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं तेही आपण आज बघणार आहोत. लासूरच्या जत्रेमधील हे आपण दृश्य बघतोय. मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी वर्गाचंही नुकसान झाल्याचं आपल्याला बघतोय. 15 फुटापर्यंत पाणी असल्याचंही व्यापारी सांगतायत. नेमकं काय आहे प्रतिक्रिया, कसं नुकसान झालंय आणि काय काय ही गाळ काढण्याची प्रक्रिया चालू आहे. आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणामध्ये पोयटा माती गाळ वाहून आल्याचंही आपल्याला बघायला मिळतंय. आपण लासूरच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. लासूरच्या मंदिरामध्ये जत्रेचा सध्या नवरात्राचा उत्सव होता. अनेक ग्रामीण भागातील जे काही रोजगार आणि शेतकरी होते त्यांनी स्वतःच्या दुकाना कुठंतरी व्यापारी वर्गांनी दुकाना लावला आणि पण लावल्यानंतर जे नुकसान झालेलं आहे आता आपण बघतोय चिखलामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत व्यापारी आहेत, शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांनी सुद्धा दुकाना म्हणजे कर्ज काढून दुकाना कुठंतरी व्यावसायिक बनण्याचं स्वप्न त्यांनी बघितलं होतं, तेही लावलेलंच बघितलं आपण. त्यांचं काय काय नुकसान झालं आहे तेही जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दुकानदार आहेत, काय सांगाल?
काल मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आमचं. काल सकाळी पहाटे अशा अचानकमध्ये पाणी आलं, कमसे कम मंदिरामध्ये अर्ध्या मंदिरापर्यंत पाणी होतं. रात्री पहाटे 2 वाजेपासून पाऊस चालू झाला. पाऊस रात्री अंधार असल्यामुळे पाऊस समजून नाही आला, पण पाणी एवढा आला पुरा माल अक्षरशः परेशान, खूप परेशान झाली, वाहून बी गेला अर्धा लोकांचा माल.
आणि मग तुम्ही तिथं जेव्हा पाऊस आला तेव्हा इथंच होते का दुकानात? की
दुकानावर जाऊन बसला ऑन the spot, म्हणजे अचानक पाऊस आला, जीव वाचवणार काय करणार.
वर जाऊन बसलो होतो आम्ही, वर जाऊन
पाठीमागून नदी एवढी मोठी भीत आहे, भीत कोसळी साहेब म्हणे भीत कोसळी तुमचं काहीच राहणार नाही. त्या साक्षात आणि पाणी बी कमसे कम 20-30 म्हणजे नदीपासून 70 फूट पाणी वरती होतं.
100% नुकसान झालेलं आहे, सर्वांचंच झालेलं आहे. पूर्ण वरून पाणी आलं, दुकाना पाण्यामध्ये गेलेलं आहे सर्व.
सर्वांचं नुकसान झालेलं आहे.
कितीचं नुकसान काय सांगा, तुम्ही कायची दुकान लावली होती?
स्टेशनरी दुकान आहे.
आता काय, आता माल पूर्ण गेला?
पूर्ण गेला, वाहून गेला. सर्वांचाच, म्हणजे एकाच नाही, सर्वांचंच नुकसान झालेलं आहे. सर्वांचं. कोणी ज्वेलरी होती, कोणी
काय सांगा?
आमचं आहे ना बांगड्याचं दुकान होतं. जवळपास इथं 15 फूट हाईट आहे ना आमच्या दुकानापासून, जमिनीपासून 15 फूट हाईटीमध्ये पूर्णच्या पूर्ण होऊन गेलं. रात्री फक्त एवढं झालं का आम्ही जीव वाचवून आहे ना मंदिराच्या ट्रस्टवाल्यांनी आम्हाला ना गाळे खाली करून दिले. आम्ही जो हा माल थोडाफार हातामध्ये होता तो नेऊन आहे ना आम्ही गाळ्यामध्ये टाकला आणि आम्ही फक्त जीव वाचवला.
तुम्हाला काही सूचना वगैरे भेटल्या होत्या का?
हो, सूचना भेटल्या होत्या, सूचना भेटल्या होत्या. मंदिर ट्रस्टतर्फे आम्हाला सूचना वगैरे सर्व भेटल्या होत्या. पण ते
टायमाला भेटल्या आम्हाला.
सूचना भेटल्यानंतर काय झालं का दुकान गुंडाळण्यासाठी 1-1.5 तास पाहिजे. त्याच्यामध्ये झालं अर्ध्या तासामध्ये इतकं पाणी आलं का धडकन आहे ना आमच्या दुकानाच्या जवळपास आहे ना दुकानाला 15-15, 18-18, 12-12 फीट पाणी आलं आणि आम्हाला नाविलाज असतो काय झालं का जीव वाचून आम्हाला आहे ना ट्रस्टीनं आम्हाला गाळे वगैरे खोलून दिले. जो थोडाफार माल आमच्या हातामध्ये आला आम्ही तो टाकला तिथं नेऊन बाकी ना होऊन गेला.
जादा आहे ना आमच्या दुकानात आहे ना तर ज्वेलरीचा माल होता पूर्ण. ते ज्वेलरीचा मालामध्ये काय झालं, समजा जे वरती बांधलेला माल होता तो तसंच राहून गेला. खालचा माल घेऊन आम्ही चालले गेलो कसं तरी, कारण की माल इतका आमच्याकडे राहतं कमीत कमी 3-3, 2-2, 3-3 लाख रुपयाचा माल राहतो सांगा का. असं नाही की बा आता थोडंच माल राहत असं, कारण की एवढं माल असताना आणि एवढं पाणी आलं ना का आम्हाला काही सुधारणा, कारण की एक एक दोन दोन माणसं आहे, काय करणार आहे आम्ही, काय काय उचलणार आहे इथून, ते असं एवढं अवकळ झालं आमच्यावाले.
काल पालकमंत्री तहसीलदारांनी भेट दिली होती, त्यांनी काही सांगितलं असेल?
काय कोणीच नाही येत हो साहेब, आमच्याकडे कोण येणार आहे हो? आमच्याकडे गरीब लोकांकडे कोण नाही येत. गरीब गरीब आहे आम्ही, म्हणजे एवढं पैसेवाले नाही राहत आम्ही. कसं आहे, उसने पासने इकडून तिकडून पैसे जमा करतो व्याजानं, तर करून आम्हाला करावं लागत आहे.
पैसे सर्व.
कारण की हे जे व्यापारी वर्ग आहे ना एवढं म्हणजे पैसेवाले नाही राहत, कारण की इकडून तिकडून आणावं लागत आम्हाला.
पोट भरू धंदे.
पोट भरू धंदे आमच्यावाले. आम्हाला काय म्हणजे शेत्याने पोत्याने काहीच नाही आमच्याकडं. का असं नाही की हातावरच आहे आमचं, असं नाही की बा आम्हाला काही कोणाकडून फक्त एवढं आहे काहीतरी बा थोडंसं मोबदला काहीतरी द्यायला पाहिजे नाही, म्हणजे कोणीतरी येऊन आम्हाला थोडंफार सहकार्य करायला पाहिजे.
सहकार्य करायला पाहिजे.
सरकारला काय सांगा दादा?
सहकार्य करायला
सरकारला विनंती आहे, गोरगरीब लक्ष ठेवा. पाणी पावसाचे दिवस आहे, शेतकरी व्यापारी वर्गाचे खूप खूप म्हणजे नुकसान, 100% नुकसान झालेलंच आहे. हो, व्यापार थोडं काळजी घ्या, शेतकरी घेत तसाच.
कारण कसं आम्हाला आता काही टक्केवारी लोक आहे पैसे काढी द्या, ते आता कसं आहे, ते तर सोडणार नाही आम्हाला, ते तर सोडणारच नाही कोणी. कारण की आमचं माल जेवढं वाहून गेलं ना, आता काय सांगणार आहे, कोणाजवळ मागणार आहे आम्ही?
बरं का सर, एक एक दुकानदार आहे ना
2-2, 2-2, 2.5-2.5 लाख.
2-2, 2.5-2.5 लाख रुपयाचा माल भरलेला आहे. आणि अक्षरशः त्याच्यामध्ये समजा आम्ही आता 4-5 पाचवी घटमाळ झाली, सहावी झाली, आता सातवीची जी आशा होती ते सातवीची तर नदीमध्येच चालली गेली आणि जो मुद्दल माल होता तो मुद्दलही आमच्या हातामध्ये लागलेला नाही. आता त्याच्यामध्ये आम्हाला सरकारला हीच विनंती आहे की बा फुलनी फुलाची बागळी काहीतरी व्यापाऱ्यांना यांनी ताबडतोब आणि त्वरित नुकसान भरपाई द्यावी, नंतर उपयोग बी नाही त्याचा. नंतर काय करणार त्याचा? 12 गावचे 12 व्यापारी आहे, कोणाला तुम्ही बोलवशाल, कुठं यशान काय यशान, जे चोर आहे ना तेच नुकसान भरपाई घेऊन जाईन आणि जो मेन व्यापारी वर्ग आहे का तोच राहून जाईल. आता हे स्टेशनचे आहे तर हे वैरागडचे आहे, तर हे गाजगावचे आहे, काही कन्नडचे आहे, यांना कुठून बोलवणार आहे, कसे बोलवणार आहे? माझ्या हातात जर पडलं तर मीच एकटा पळून जाईन, यांना कशाला बोलवलं मी? हा मुद्दा आहे. त्याच्याकरता त्वरित पंचनामा व्हावा आणि त्वरित नुकसान भरपाई भेटावी अशी आमची अपेक्षा आहे.
तहसीलदार वगैरे त्यांची संपर्क साधला होता का तुम्ही?
नाही नाही नाही, आम्ही आमचा संपर्क सगळं बाहेरचा घरचा संपर्क तुटून गेला होता, दोस्ताशी संपर्क तुटून गेला होता. तहसीलदाराला आणि त्यांना कुठं संपर्क करता आणि कधी करता?
रात्री 2-3 ला पाणी येईल.
काल साक्षात दुपारपर्यंत
आज 2ला पाणी आलं सर, ते रात्री 2ला पाणी आलं म्हणजे यांना जीव वाचून पळावं लागलं अक्षरशः.
काल दुपारी 2 वाजेपर्यंत आम्ही पहाटे 3 वाजेपर्यंत जागे होतो. 2 वाजेपर्यंत आम्हाला खायला काहीच नव्हतं. साक्षात आम्हाला मंदिरात ट्रस्ट होते, त्यांनी आम्हाला पोहे करून आणले. 2 वाजता आम्ही पोहे नाश्ता केला. कुठून आम्ही कवा संपर्क होणार? आम्हाला हायरोडला जायला रस्ता नाही. पण एक कुठं गावात चौकून पाणी होतं, जाणार कुठं व्यापारी वर्ग?
पालकमंत्री काल आले होते, मग त्यांनी कुठे भेट दिली?
पालकमंत्री मंदिरात दिली, मंदिरात भेट देणार ते चालले गेले.
मंदिरात हे जे व्यापारी आहे ना, जे कटलेरी धंदेवाले, जे ज्वेलरी धंदेवाले, हे जे आहे ना, यांना कोणीच म्हणजे विचार नाही करीत, यांचं कोणी विचार नाही करीत. हे आहे का गेले का काय, यांचं काय आहे काय नाही, कोणी काय आहे.
मीडियावाल्या.
गरीब लोकांकडे कोणी नाही पाहतो. गरीब लोक, गरीब हे जे आहे ना, हे जे वर्ग आहे ना, लय म्हणजे लय परिस्थिती गरीब राहते आमच्यावाली.
स्टॉल झाले का पूर्ण वाचले 100%.
व्यापारी वर्गाचा जो आहे ना, पालकमंत्री साहेबाचं काम.
हां.